जय शिवराय दादानो. कुठनं आलाय तुम्ही? किती जणांची टीम आहे तुमची?
25 जणांची.
ओके, आणि किती तारखेला निघाला होता तुम्ही?
20 तारखेला.
20 तारखेपासून तुम्ही निघाला होता. ओके, आणि दादा आता कुठे पोहोचलाय?
आता आम्ही घाटामध्ये आहेत, लोणावळ्याच्या.
लोणावळा खंडाळा घाटामध्ये आहे तुम्ही आणि आता जेवणा पाण्याची सोय चाललेली आहे.
हो.
ओके, आता पुढचा मुक्काम कुठे आहे तुमचा?
पनवेल.
पनवेलमध्ये. दुपारपर्यंत तुम्ही पनवेलला पोचून जाताय आरामशीर. तर आता मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत तुमच्यासारखे 12 लाख मराठे आहेत आणि राहिलेले मराठे काय जण नाशिक, इगतपुरी म्हणजे जळगाव, चाळीसगाव, नाशिक, भुसावळ तिकडूनचे मराठे डायरेक्ट आझाद मैदानावरती आता 4 लाख मराठे जमा झालेले आहेत मनोजदादांच्या अगोदर. तर जवळपास 1 कोटी मराठ्यांची संख्या पूर्ण होणार आहे. तर दादांनो, आरक्षण तर तुम्हाला मिळेलच, पण या मराठा क्रांती मोर्चामध्ये पायी पदयात्रेमध्ये सामील झाल्यानंतर तुम्हाला कसं काय वाटतंय ते आमच्या बघणाऱ्यांना सांगा. भावना तुमच्या सांगा बाबा, कसं वाटलं, काय वाटलं?
20 तारखेला आंतरवाली सराटी या ठिकाणी आम्ही प्रवास चालू केला. आम्ही तसे मूळ पोकरबोशी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणचे आहोत. ज्यावेळेस आंतरवाली या ठिकाणून प्रवास चालू केला त्यावेळेस आम्हाला समजलं की मनोज दादांचा इरादा पक्का आहे, परंतु हे सरकार जे आहे ते वेळ खाऊपणा करत आहे. आतापर्यंत सरकारने वेळ खाऊपणा केलाय, पण आता वेळ संपलेला आहे सरकारचा. येणारा काळ हा मराठ्यांचा आहे. आता जर आरक्षण नाही दिलं तर पूर्ण मुंबई बंद करण्यात येईल आणि मुंबई बंद केल्याच्या नंतर सरकारच्या नाकीनऊ येतील आणि सरकार आपोआप आरक्षण देईल. देणार म्हणजे देणार. एक मराठा, एक मराठा.
दादा, काय सांगा बघणाऱ्यांना तुम्ही?
मागच्या 7 महिन्यापासून मनोज दादा जरांगे आपल्या आरक्षणासाठी अहोरात्र झटत आहेत. त्याला पाठिंबा म्हणून आपण 8-10 दिवस बाहेर राहू शकत नाही का, या भावनेतून संपूर्ण महाराष्ट्र आझाद मैदानामध्ये उद्या जमणार आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी आमच्या गावातून पण आम्ही 8 दिवसापूर्वी आंतरवाली सराटीतून निघाले आहेत आणि दादांना पाठिंबा देण्यासाठी जात आहोत. यानंतर आरक्षण घेऊनच घरी परतायचं आहे असा ठाम निर्धार पाठीशी बाळगून आम्ही आमच्या गावातून निघालेलो आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय.
दादा, मग तुम्ही सरकारनं समजा समजुतीचे काय गोष्टी असतात, बऱ्याच वेळा आश्वासनं दिली जातात, तर तुम्ही आरक्षण घेऊनच माघारी येणार आहे किंवा कसं काय?
नसेल तर मुंबईमध्येच राहू आम्ही.
ओके, आरक्षण मिळालं नाही तर तुम्ही
आरक्षण भेटलं तरच बरं आहे. घरला जायचंच नाही, पब्लिकच जाणार नाही, एवढी पब्लिक राहणार म्हणजे मुंबईमध्येच राहणार.
दादा, तुम्ही कुणबी म्हणजे मराठा, मराठा म्हणजेच कुणबी आणि ह्या दोन्ही जो समाज आहे कुणबी आणि मराठी, तो शेतकरी आहे, तो शेती करतो. तुम्ही बऱ्याच वेळा वखराच्या मुंडक्यावरती पाय देऊन तुमचं वावर वखरता, जमिनीमध्ये फाळ लावून जमीन नांगरून टाकता. जर या सरकारनं तुमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर या मतपेटीतनं तुम्ही सरकार नांगरणार का किंवा मतपेट्या नांगरून टाकणार का?
जसं मेटावर पाय देऊन नांगर हाणता तसं सरकारच्या मुंडीवर पाय देऊन आरक्षण घेणारच.
हा हा
अरे वा,
येणारच.
नाही दिलं तर मत पेट्यात येऊ देणार नाहीत ना गावात.
नाही दिलं तर आम्ही मुंबईमध्येच राहू, मात्र आरक्षणच घेऊ. या आमचा ठाम मराठ्याचा निर्णय आहे.
ओके.
गावात एकाही नेत्याला एंट्री नाही आता.
एकाही नेत्याला एंट्री नाही, मतदान सुद्धा करणार नाही आम्ही, कोणालाच मतदान करणार नाही.
मित्रांनो, हे आहेत मुंबईच्या दिशेने चाललेले मराठे. सध्या आपण उभा आहे खंडाळा घाटामध्ये. लोणावळ्याच्या पुढे आल्यानंतर जो खंडाळ्याचा घाट असतोय त्या ठिकाणी आपण उभा आहे आणि या ठिकाणी आलेल्या मराठ्यांच्या आपण भावना जाणून घेतलेल्या आहेत. सकल मराठा समाज, पोकरभोसी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणावरून हे आलेले मराठे आहेत. मराठ्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. सरकारने सुद्धा वेळ काढूपणा न करता मराठा बांधवांना त्यांच्या हक्काचं आरक्षण दिलं पाहिजे. मित्रांनो, मराठा आरक्षणासंदर्भात नवनवीन व्हिडिओ पोहोचवण्यासाठी आपली माणदेश न्यूजची टीम यांच्याबरोबर 20 तारखेपासून आहे. पाहत राहा नवनवीन व्हिडिओ.
एक मराठा, शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की.
कोण म्हणताय देत नाही?
अरे जरांगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा.